श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना. आज मी व्हिडिओ घेऊन आले आहे तुम्हाला काही खास संकेत जे दिसतात त्याचा अर्थ काय हे तुम्हाला आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सकाळी उठल्यापासून आपल्यासोबत अशा काही गोष्ट गोष्टी घडत असतात, आपल्याला असं काही दृश्य दिसत असतात, त्यामागे खूप छान आणि शुभ संकेत असतात. ते संकेत कोणते तर आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग बघूया कुठले संकेत आहेत जे शुभ आहेत. तुम्हाला हे संकेत दिसत असतील तर तुमच्यासाठी शुभ आहेत. तुम्ही सकाळी उठल्या उठल्या आपल्याला जर घरात जाळं विणा विणणारा कोळी दिसला तर समजा चांगले दिवस येणार आहेत. सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला जर बघा, आपण उठतो सकाळी आणि आपल्या घरामध्ये किंवा आपल्यासमोर एखादा जाळ जाळं विणणारा स्पायडर कोळी वरती चढताना जर दिसला तर तुमचे चांगले दिवस येणार आहेत, हा त्यामागचा शुभ संकेत आहे. त्याचबरोबर शनिवारी घराच्या बाहेर कावळा पाणी पिताना दिसला की शुभ मानले जाते. त्याचबरोबर घरातील नारळाला जर तडा गेला तर तो सुद्धा एक शुभ संकेत आहे. आपल्या घरामध्ये पूजेचे नारळ असतात जे आपण पूजा झाल्यानंतर घरामध्ये ठेवतो, ते अचानक जाग्यावर तडकतात आणि फुटल्यासारखे भेगा पडतात त्यांना, तो देखील एक शुभ संकेत आहे. त्याचबरोबर शनिवारी रस्त्यात घोड्याची नाल मिळाली तर ती घरी आणून दरवाजावर लावून घ्यावी. याने काय होतं बरं, तर आपल्या घरामध्ये वाईट शक्ती, वाईट नजर लागत नाही आणि निगेटिव्हिटी ही आपल्या घराच्या बाहेर राहते. त्याचबरोबर शनिवारी सकाळी अचानक काळा कुत्रा दिसल्यास शुभ मानलं जातं. शनिदेवांचा कलर हा काळा आहे आणि आपल्यावरती जी बाधा किंवा जी साडेसाती असते ती संपली आहे असा त्याचा अर्थ आपण समजून घ्यायचा असतो. त्याचबरोबर चिमणीचे घरात घरटं करणं हा देखील एक शुभ संकेत आहे. आपल्या घरामध्ये चिमणी पक्षी जर घरटं बनवत असतील तर हा देखील एक शुभ संकेत आहे. घरटं बनवणं म्हणजेच आपलं स्वतःचं घर होण्याचा हा एक शुभ संकेत असतो. तेव्हा कधीही उठल्यापासून झोपेपर्यंत तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये हे सगळे संकेत दिसले, हे सगळे गोष्टी घडून आलेल्या दिसल्या तर शुभ समजावं. यामागचे आपण काय संकेत आहेत ते पाहिलं आहे. श्री स्वामी समर्थ.